पप्पा हात बाहेर काढून.
Incoming call from Milind Bongare M C A twelve. Be identified by Truecaller.
मग त्याचाच वास येतो. ए, तिकडून जा ना गाड्या खाली, असं बस ना तिकडे.
चला उठव पुसायला.
बातमी टाकायची. तिचे तिकडे डोळे मोठे झाले.
माझे बाबू
हा. नर आहे ना का मादी? मादी. हो हो.
पप्पा, तू त्याला ता- ता- तापवू नको.
चला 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 आता चला यांना घ्या, चला शंकर चल.
त्याला काही बंद कर, हातात फळं फाटले उठले.
चला. आमच्या एक मगाचा कसा आहे?
नाही रे का माती?
मोठा आहे हा.
नाही, ओपनची काढली.
ओपनचे आहे ना ते. दुसरं ते
ते पाय ना त्याला दिसतात.
तार बांधली की त्याला?
तिकडून बघ ना, चेकअपला न्याल तुम्ही आणि घरी घेऊन करा काट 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 काट.
आम्हाला अनुभव.
चेकअप.
दूध काढ.
घरीचे. असं आहे का?
गणेश खंडू गोडेकर, शेवगाव वस्ती.
नाही, हे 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 मोठे रोहित, ते थोडं बारीक होतं म्हणून
सकाळी ठीक सहा वाजता मी दूध काढायला घराच्या बाहेर निघणार, तेवढ्यात घराच्या समोर बघितलं तर वाघ बसला होता रस्त्यावरती. मी आमच्या बंधूंना गणेश घोडेकरांना उठवलं, त्यांना दाखवलं, तर तो बघतच होता आमच्याकडं. तो बघता बघता तो चालत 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 पुढं तो रस्त्याने आला. रस्त्याने आल्यावरती तो दोन जागी बसला, कारण आम्ही पिंजरा लावला होता आंब्याखाली. तो म्हणला शंभर टक्के आज पिंजऱ्यात जाणार. मग पुढे येता त्याला आम्ही जरा पाच मिनटं थांबलो. तो जे आला तो डायरेक्ट पिंजऱ्यामध्ये गेला. सहा सव्वा सहा वाजता असे पाच सहा वाघ आहेत आमच्याकडं. शूटिंग बी आहे पाच सहा दिवसांनी. आणि दररोज सकाळ संध्याकाळच्या असे संध्याकाळच्या पारी पाच वाजता सहा वाजता जरा संध्याकाळ झाली का ते बाहेर निघतात. अजून दोन तीन असतील बहुतेक शंभर टक्के. हे असे परांड्या साईडला जातात. परांड्याकून पानमाळा, पानमाळ्याकून इकडं सालोबा माळ्या, सालोबा माळ्याकून तसेच पुलावरून इकडं चालत चालत खाली येतात. आम्ही मे महिन्यापासून पिंजरा लावला होता. तो काय तो पिंजऱ्याच्या शेजारून जायचा, थांबायचा, पण तो काय पिंजऱ्यात जातच नसायचा. पण हा दुसरा आहे, हा पिंजऱ्यातनं जा पहिल्यांदाच गेला हा.
या ठिकाणी शेवगाव वस्ती गेले अनेक दिव दिवसापासून या ठिकाणी वाघाचं साम्राज्य या ठिकाणी होतं. शेवगाव वस्तीमध्ये एक दोन तर नाही तीन या ठिकाणी वाघ आहेत. तर वन विभागाच्या मार्फत माननीय निमकर साहेब व त्यांची सर्व टीम, आम्ही ग्रामस्थ कधी पण त्यांना जर कॉल केला तर या ठिकाणी ते लगेच उपलब्ध होतात आणि जागेची परिस्थिती या ठिकाणी ते पाहतात. वन विभागाचे जे सर्व अधिकारी आहे यांचं मी अभिनंदन करतो. कारण बाकी तालुक्यात जर बोललं गेलं तर जुन्नर वगैरे या तालुक्यात बोललं गेलं तर वन विभागाचे अधिकारी ग्रामस्थांना सहकार्य करते नाही, पण या आपण या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातले जे वन विभागाचे अधिकारी आहे निमकर साहेब व त्यांच्या खाली काम करणारी जी टीम या ठिकाणी ही लोकवस्ती आहे. त्या ठिकाणी ऊस क्षेत्र जास्त आहे, परांडा असो या ठिकाणी पळसटिका असो, गोडेगाव परिसर असो, या ठिकाणी ऊसाचे क्षेत्र जास्त असल्यामुळे या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी कधी पण रात्रीचा असो सहा वाजता असो सर्वजण सहकार्य करतात. गेले चार दिवसापासून या ठिकाणी पिंजरा लावला होता. या ठिकाणी अखेर ठीक सहा वाजता आम्ही पायी पायी येताना वाघ तो या ठिकाणी पाहिला एक पंधरा वीस फुटाच्या अंतरावरनं, आणि पाच मिनिटांमध्ये लगेच तो वाघ या ठिकाणी जेलबंद झाला. जोरात असा आवाज आला दरवाजाचा पडल्यानंतरनं आणि या ठिकाणी तो वाघ लगेच जेलबंद झाला. मी सर्व वन विभागाचे अधिकारी यांचे ऋण व आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडे आम्ही शेवगाव वस्ती ग्रामस्थ, परांडा ग्रामस्थ, पळसटिका ग्रामस्थ गेले अनेक दिवसापासून स्टेट लाईट पोल या ठिकाणी दोन हजार वीस एकवीसची मंजुरी आहे. तर या ठिकाणी बिबट प्रवण क्षेत्र जास्त आहे, वाघाचं क्षेत्र पण या ठिकाणी या घोडेगाव परिसरामध्ये जास्त आहे. अनेक वेळा या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी करून दोन हजार एकवीसची वीस एकवीसची मंजुरी आहे स्टेट लाईटसाठी. तर मी साहेबांना विनंती करतो आपल्या माध्यमातून का या ठिकाणी लाईटची सोय या ठिकाणी व्हावी, जेणेकरून या ठिकाणी या नर नरभक्षक बिबट्यांपासून लाईटची जर सोय असली तर शेतकऱ्यांना या ठिकाणी रात्रीचं सहा वाजता, सकाळी पहाटे सहा वाजता या ठिकाणी फिरणं खूप मुश्किल आहे.
Incoming call from Milind Bongare M C A twelve, be identified by Truecaller.
त्यामुळे लाईट असल्यामुळं वाघाला थोडी या ठिकाणी वा लाईटमध्ये वाघ येत नाही. तरी आपण या ठिकाणी माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांना विनंती करतो का या ठिकाणी सर्व ज्या ज्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी आपण लाईटची स्टेट लाईटची उपलब्ध करून द्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
संकेत वाजू सर्व तुला घाबर.
हो, तिकडे बघा तुम्ही.
महिन्यापासून बिबट्याचा वावर होता. गणेश घोडेकर यांनी ऑफिसला अर्ज दिला होता आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने दोन तीन दिवस आम्ही पाहणी केली, खरंच बाबा बिबट्या इथं आहे का, आणि त्यांनी व्हिडिओ वगैरे आम्हाला पाठवले होते आणि त्यानुसार साहेबांच्या परमिशन घेऊन इथं पिंजरा दोन तीन दिवसापूर्वी लावण्यात आलेला होता आणि तो आज पिंजऱ्यात अडकलेला आहे.
त्यांना काय याची भीती होती किंवा काय होतं?
शेतकरी त्याच्यामुळे जरी हा बिबट्या आपण पकडलाय तरी इथं आजूबाजूच्या परिसरात अजून बिबट्या असू शकतात.
हा हो.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बाबा हा बिबट्या पकडला म्हणून गाहा राहू नये, तरी आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. हा बिबट्या जरी पकडला तरी या परिसरात अजून बिबट्या असू शकतात.
आज घोडेगाव या ठिकाणी शेवगाव वस्ती येथे गेली अनेक पाच सहा वर्ष झाले दोन तीन बिबट्यांचा या ठिकाणी वावर होता. वन विभागाने सगळ्या आमच्या ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी पिंजरा लावला होता. त्यामध्ये आज सकाळी सहा वाजता एक बिबट्या पिंजऱ्यात बंदिस्त झाला आहे. परंतु आमची वन विभागाला विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने की जरी आज एक बिबट्या या ठिकाणी बंदिस्त झाला असला तरी या ठिकाणी अजून दोन पिंजरे लावणे अत्यंत गरजेचे आहे, कारण अजून दोन तीन बिबटे हे आमच्या भागामध्ये आहेत.
आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना, ते विलासदादा असतील, गणेश भाऊ दिनकर, सगळ्यांना या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना दिवसभरात दिवसा बिबट्याचं दर्शन या ठिकाणी होत असतं. म्हणून हा पिंजरा आज जरी बिबट्या घेऊन गेले तरी अजून दोन पिंजरे या ठिकाणी लावले पाहिजे. आणि वन विभागाने आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांच्या वतीने धन्यवाद. कारण आपल्या शेजारी जो जुन्नर तालुका आहे त्या ठिकाणी बिबट्यांच्या ज्या घटना घडत आहे, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यावरती बिबट्यांचे हल्ले होत आहे. लहान मुलांना म्हणजे अक्षरशः पकडून न्यायचं त्या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. आपल्या आंबेगाव तालुक्यात या अशा घटना घडू नये म्हणून वन विभागाने अजून कशी ठोस पावलं उचलता येईल अशी उचलावी आणि या ठिकाणी अजून दोन पिंजरे लावावी ही आमची सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच एम एस सी बीला आम्ही अनेक वेळा या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करण्यात यावी यासाठी गणेश भाऊ घोडेकर ग्रामपंचायत सदस्य आम्ही सगळे स्वतः ग्रामपंचायतच्या वतीने पाठपुरावा करत असतो. परंतु या माध्यमातून आम्हाला एम एस सी बीलाही सांगायचे की आमच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवून घ्यावी, कारण या अशा घटना या ठिकाणी घडत आहे. फक्त एवढंच की अजून माणसांवरती हल्ला बिबट्याचा झाला नाही, पण दिवसभरात उजेडात दिवसा ढवळ्या बिबटे या ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्वरित या ठिकाणी एम एस सी बीने स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी, जेणेकरून काही चुकीच्या घटना या ठिकाणी घडणार नाही. आणि वन विभागाचे पुन्हा एकदा सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आभार मानतो.